घेवा घेवा पाच आले, पाच लवकर, पाच पाच चांगली घट्ट घट्ट पाच चांगली. याच्या अंगात पहिलीच अर्धी आहे, अजूनही पुरी खाली झाली याची टंकी, अजूनही होशमध्ये पुरा आला नाही. चांगली पाच आले, अजूनही माहित नाही पडणार कोण पाजलं काय पाजले. पाच जबरदस्तीने पाच. चाल बस इथं शायन्या. आ शांतीने माझ्या संसारात टांग.
आई आई बाबा, आई बाबा, आई बाबा नाही, आई बाबा, आई बाबा नाही. काय झालं मारिंकू? बाबा हाय, बाबा हाय का घरी? हा हाय घरी बाबा, हाय का बाबा? आई बाबा नाही आहे घरी. मी खूप बघितलं इकडे तिकडे खूप बघितलं, बाबा कुठेच नाही आहे गावात. <laughs> अरे देवा रे, अरे रामा रामा रघुनंदन अनुवा कुठे गेला असेल मग गेला माय मला सोडून होतो आता नाही येत म्हणते बापस हो बापा. अरे देवा, अरे रामा व भले पाहिले नाही भेटला भाई, कुठे गेला ना काय गेला तर. काय माय शांताबाई व राग नको मानजो, राग नको मानजो. लागन तर तू चांगली झाल्यावर ते सगळं चांगलं झाल्यावर मला दोरानं बांधून काढजो, तू खलबत्त्यात कुटजो. मोठ्या बहिणीच्या हक्काने मी तुला झापड मारली व शांताबाई एकदम अति नको करू व माय. त्या नवरा जिवंतच आहे, त्या नवऱ्याने तुला काही सांगितलं काय मी मरतो का? ती टिकली पडली का ते मंगळसूत्र पडलं, आ काय पडलं ते सर्व जाग्यावरच आहे. काय माय शांताबाई, ना कुकू मिटलं ना काही ना काही. व मरणारा माणूस काही संशय देऊन जात असते, कसं सांगू तुला मी आता. बरोबर आहे शांताबाई, अनुचं बरोबर आहे व माय. तू वेम वेम झालाय तुले, तू स्वतःच्या मनाला लावून घेऊन राहिली का माझा नवरा मेला, माझा नवरा मेला. तसं काही नाही आहे शांताबाई, तसं काही नाही आहे. मरणारा माणूस आधीच म्हणजे आपल्याला असं काहीतरी गोष्टी सांगून जाते का नाही, म्हणजे असं वयन तसं वयन लय काही गोष्टी सांगून जाते. माणूस जेव्हा मरते ना तेव्हा मग त्याच्या त्या गोष्टी आठवत असते. पण शांताबाई त्यासोबत असं काहीच नाही झालं, तू टेन्शन नको घेऊ. यानू ना एक झापड मारली तुले, ते लय बरं केलं. माय शांते, त्याची मुकल्या पुरीच्या इकडे पाय हो बापा, तिचे डोळे पुरे खोल खोल गेले. अहो मायाचं शिकरण तर पोरगे कुठे पाय नो बापा. शांती विचार करणं माय, जरासा विचार करणं. काकू काकू प्लीज प्लीज माझ्या आईला असं काही करू नका, नका मारू काकू, मला राग येतो. तुमच्याकडून नाही सांभाळणं होतं, सोडून द्या माझ्या आईला आणि मला एकदा, पण प्लीज माझ्या आईसोबत असं काही नका करू प्लीज. ये मा रिंकू, ये मा माय रिंकू, टेन्शन नको घेऊ. आईला मी याच्यासाठी मारलं, आईचं आश्वासन जाग्यावर नाही आहे. आईच्या मनात फक्त ना फक्त एवढंच आहे का तिचा मला नवरा मेला, पण असं काही नाही आहे माय रिंकू, असं काही नाही आहे व मी सांगतो ना, असं काही नाही आहे, सगळं बरोबर आहे तुमचं. मावशी वय माहिती, तू राग नको येऊ देऊ, राग नको येऊ देऊ. तू फक्त आता जाय, आईला सांभाळतो आम्ही, चांगलं सांभाळतो व चांगलं सांभाळतो, टेन्शन नको घेऊ. आ तुला बेकार वाटलं असेल तर तुम्हाला एक झापड मारून दे मा, झापड मारून दे. मी चांगल्यासाठी मारली हो बाई, चांगल्यासाठी मारले. जा तू बाबाला पाय लागेस तर, आणि बाबाला दिसल्यावर मला चांगली कुटतो. हा जाय. <laughs> मावशी अगं मी खूप शोधलं पण नाही मिळाले. <laughs> बाई धीर ठेव ना मग, धीर ठेव, तू जाय अजून पाय, अजून पाय, मी सांगतो तुला भेटते बाबा, जाय तू अजून अजून जाय. हो हो मावशी जातो, जा मग जा.
बै रिंकू, बाबा भेटले का मा? आणि आईची हालत वगैरे कशी आहे, कुठं आहे त्या सर्वजणी? काही नाही काकू, आईची हालत लय खराब आहे. आई लढू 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 आईनं स्वतःची हालत खराब करून टाकली काकू. बाबाला पाहायला आले मी इकडे, बाबा पाहिजे तर आहेच नाही व काकू. माय बाई हो का वा, मला जा लागन बापा, जा लागन मले. त्या पाटलाच्या पाटलाच्या धुऱ्यावर आहे नाही? हो हो काकू, बस तिथं तिथेच आहे. बरं बरं जातो मी, जातो. हो आई आईला बघ जा काकू, आईला बघ जा. हो मा टेन्शन नको घेऊ, भेटते बाबा, टेन्शन नको घेऊ. आणि तू तू टेन्शन नको घेऊ, आईला टेन्शन नाही देत मी. हो. ए काय घडलं ग असं अचानक? आ तुझे पप्पा असे वॉन्टेड का बरं झाले? अगं काही नाही, बाबाला फक्त मी माझ्या जवळचे काल सकाळी शंभर रुपये, शंभर नाही हजार रुपये दिले. तर आई म्हणत होती त्यांच्या समोरच मला की त्यांना कशाला दिले, आणि बाबाला कसं सांगत नाही मी, पण बाबाला जुव्याचा शौक होता म्हणून, शौक आहे म्हणून नाही का आई बाबा आई बाबाला रागवत होती, आई बाबाला रागवत होती, रागवता रागवता आई भलतंच काही बोलून गेली, तुम्ही जुवाच खेळता असं तसं. आणि सिलेंडरसाठी आई म्हणजे थोडे दोन शब्द बोलली, एकदम जास्त पण नाही बोलली, बस तेवढं बोलली. त्यांना राग आला का काय आला की काय अजून काय झालं मला माहित नाही ग. आणि पुन्हा ते घरी वापसच नाही आले. आता दुपार होत आहे, बाबा काल सकाळपासून घरी नाही आहे. सांग. ओ my God, नाही यार असं नाही व्हायला पाहिजे कोणासोबत. आ असे कोणाचे पप्पा नाही हरवायला पाहिजे नाही का? मग तू बघितलं नाही का ग इकडे तिकडे? खूप बघायचं ग अशा वेळेस. होऊ शकते तुझे पप्पा ड्रिंक वगैरे करते का? नाही ग, माझे पप्पा ड्रिंक वगैरे नाही करत, पण एखाद्या वेळेस राग आला तर ते ड्रिंक करतात. आणि सपोज जर त्यांना काल जर राग आला असेल तर ते ड्रिंक करून असणार किंवा केली असणार. आता माहित नाही ती कुठे आहे तर. तर खरं काय आहे काय नाही आम्हाला तर आम्हालाच तर माहित नाही आहे ना. हो काय काय टेन्शन नको घेऊ माय रिंकू, काय टेन्शन नको घेऊ, भेटते बाबा तुझेवाले. अन होऊ शकते का तुझे बाबा म्हणजे एखाद्याच्या घरी गेले असेल बहिणी वगैरे, आणि तुझ्या आत्याचं गाव तर जवळच आहे ग. आ तर होऊ शकते इकडे तिकडे बसायला वगैरे गेले असेल, येईलच ना. माणसाला थोडं थोड्याशा गोष्टीचा राग नाही. आणि तुझे बाबा तसे पण स्वभावाला खूप चांगले आहे, तर मला तर असं नाही वाटत की तुझ्या पप्पानं असं काही केलं असेल म्हणून.
ए तू रिलेटिव्हला कॉल वगैरे करून का बरं नाही विचारलं ग रिंकू?
अगं विचारलं ग बाई, सगळ्यांनाच विचारलं. बरं बरं रिंकू, टेन्शन नको घेऊ तू. तू नाश्ता जेवण वगैरे केलं का? कुठे ग अशा वेळेस काहीच नाहीये, म्हणजे काहीच खाऊशे नाही वाटत ना पिऊशे नाही वाटत, काय सांगू मी तुला आता. बरं बरं तू पाणी वगैरे पी आणि थोडंसं खाऊन घे. हा चल मग आपण बाबाला शोधू तुझ्यावाल्या. नाही नाही मी माझे पप्पा भेटेपर्यंत मी काहीच नाही करत, अं, काहीच नाही करत मी.
ए अगं इतका हट्ट पण नको करत जाऊ ग, साधा पाणी तर पी. आ ठीक आहे सगळं बरोबर आहे, आम्ही तुला बघू लागतो ना, थोडंसं पाणी पिऊन घे.
नाही नाही मी स्वतःला असं आश्वासन दिलं, हो हृदय पटकवून आश्वासन दिलं की जेव्हापर्यंत माझे बाबा मला तो डोळ्याने दिसत नाही तेव्हापर्यंत मी पाण्याला आणि अन्नाला स्पर्श सुद्धा करणार नाही. सो प्लीज तुम्ही मला जबरदस्ती नका करू प्लीज.
बरं बरं बाई, तू एवढ्या जिद्दीनं तुझी हे ठेवली आहे तर मग कशाला मोडायची नाही का? बघ बरं बघ, बघू आपण तुझे पप्पाला बघू तुझ्यावाला. चल बरं आपण पूर्ण गावात शोधू. माय काजले त्याला होश आला, त्यानं दारूची बॉटल फेकली आणि तो रस्त्याने निघाला घराच्या, आणि तो इकडल्याच रस्त्याने निघाला, म्हणजे तो इकडून जातेस आता. विनय दारूची बॉटल आणली, आपल्याला कशी तरी पाजा लागन त्याले.
अमाय बोई, असा कसा होश आला हो बापा, दोन दोन बाटला पेला वाटते तो काल.
आता ते नाही माहित बाई, मी जर दारू पेली असती तर मग तुला सांगितलं असतं मी ना कसं झालं आणि काय झालं तर. पण मला एवढं माहित आहे त्याची उतरली आणि तो सुद्धा सीधा सीधा घरी चालला. आता त्या घरी नाही गेला पाहिजे, त्यानं बाहेरच त्याच्या जीवाचं काहीतरी केलं पाहिजे. हा त्याच्यासाठी आपल्याला एक उपाय करावा लागन, तो उपाय म्हणजे त्याला अजून आपल्याला दारू पाजा लागन.
हो का माय, पण आपण कशी पाजावं बाबा त्याले? आ कशी पाजावं आपण त्याले? कोणत्या तोंडानं म्हणावं दारू पे म्हणून? पाय माय काजल, शांताबाईचा संसार उद्ध्वस्त Mission जर तुला सक्सेसफुल करायचं असन तर आपल्याला एक टोकाचं पाऊल उचलाच लागन, समजलं का काजल? काय माय व त्याला ढकलून दिलं असतं मंगाशी त्या विहिरीत, तर एवढं आपत आलीच नसती, एवढं काही कार्य कराच नसते लागले आपल्याला. कुठं माय मगाशी आपल्या नशिबाने साथ नाही दिली आपल्याला, नाहीतर मी मगाशी ढकलून देत होती पाण्यात त्याले, पण एवढ्या ना हे झालं का त्या येऊन गेल्या तिथं घुबडी ना, त्याच्यानं राहून गेलं. आणि का व त्याला माहित नाही पडलं का जिवंत आहे का मेला आहे म्हणून? नाही नाही त्याला काहीच नाही माहित, त्याला काहीच नाही माहित. देवानं आपली एवढी साथ दिली का त्याला काहीच नाही माहित नवरा जिवंत आहे तिचा वाला का मेला आहे. तिथं मेला म्हणून एवढी लढून राहिली व एवढं एवढी लढून राहिली का नवरा खरंच मेला आणि त्याचा अंतिम संस्कारही झाला. एवढी पिसायल्यासारखी लढून राहिली ती, केस सोडू सोडू केस सोडू सोडू का काय सांगू, भली पागल झाली ते, ते तशीच मरते पाहिजे. अमाय मस्त काम केलं हो तुला, मस्त काम केलं. हा तशीच लढू लढू मेली पाहिजे ते ना. याच्या त्याच्या घरात टांगा टाकते ना घेणं म्हणा, स्वतःच्या घरात स्वतः राहिली ना नवऱ्याला नाही ठेवली अशी गोष्ट होऊन जाईल. हा माय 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 तो पाय येऊन राहिला, येऊन राहिला तर इकडूनच येऊन राहिला. हा पाहिजे बाई आता थोडस मला हावले हाव नाही नाही लावू लाग जा. हा त्याला कशी तरी दारू पाजायची आहे, हा प्यायला पाहिजे तो. लवकर सांगून राहिली मी, लवकर लवकर करा काय करायचं आहे तर. हा मला जरासं सपोर्ट करा मला. हा हा करतो सही, तू चाल तर चल, नाही त्याला जबरदस्तीनं पाजली तर नावाची काजल नाही. हा तर पेला पाहिजे म्हणा तसाच. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
हो बोल ना चित्रा, बो बोल ना चित्रा, काय झालं?
काय काय झालं म्हणता, कुठं चालले तुम्ही? हा दोन दिवसापासून घरी नाही काही नाही, कुठं चालले म्हटलं? इकडे ये माय शांत, इकडे ये, बस इकडे ये इकडे. चला तिकडे चला बरं, आई बोलावून राहिली, चला तिकडे बसा बरं जराशी चला. हा या शांता भाऊ या, ये एक गोष्ट सांगायची आहे हो तुम्हाला, या बरं इकडे. एवढं तुम्ही कधी माझ्या नवऱ्याला लाडांनी बोलावलं.
अरे मला जाऊ दे ना बाबा, जाऊ दे ना चित्रा, मला जाऊ दे ना.
नाही नाही बसा इथं, बसा बरं बसा. हा बसायचं ऐकत नाही का? बसा इथं बसा. काय बापा कुठे गेलं त्यांना काय गेलं तर कालपासून तर? हा
कुठं नाही, कुठं नाही, वावरात झोपलो होतो काल रात्री, वावरात झोपून गेलो. अं, चांगला अं, दारू पेली का नाही मी ना, चांगला माझ्या जबडच फुटून गेला इकडलं, चांगला फुटलं मायावालं. आता जरा असं होश मध्ये आलं तर चाललो मी आता घरी जातो. हो.
पाय बरं कोणाला काळजी आहे सांग, कोणाला काळजी आहे? बाहेरच्या लोकांना काळजी आहे पण शांताबाईला काळजी नाही म्हटलं आई. शांताबाई सन्न झोपली आहे, काल मस्त लग्नात गेलती कोणाच्या इथून नट्टा थट्टा करून, कोणता माणूसही घ्यायला आलता तिले, आणि पुरीला घरीच ठेवलं, एकटीच गेलती बिचारे. आणि नवरा इकडे रात्रभर घरी नाही आला तर तिला काही गम नाही ना, काही गम नाही, कोणाला विचारलं नाही, पुसलं नाही, काहीच नाही. आणि आज मस्त साड्या घ्यायला गेल्या होत्या सकाळी, आणि सांग विचारे. हा आणि माय सोन्याची नतई करून आणली म्हटलं तिनं, आणि पाय किती अंगोनीचे, नवरा दिसला नाही अजून, तर त्याला पाहू दे बा का काही का काही. अह अमाय हो ना शांत्या, काय बापा तू दिसला नाही ना कालपासून आम्हाला. त्या ह्या काजलने सांगितलं शांताराम भाऊ म्हणे कालपासून ते घरी नाही आले म्हणे. आता शांतीने सांगितलं असून कोणाले, तिने सांगितलं म्हणते का काय नाही उदास धगड्या कुठे गेला तर आलाच नाही बापा घरी. तर म्हणून बाई काजल इकडे तिकडे पाहून राहिली चित्राले घेऊन. मी म्हटलं पोरी वा कोणी त्याचं तुम्हीच पहा म्हटलं त्याले. हे सर्व गाव फिरल्या वावर फिरल्या पण तू काही दिसला नाही बापा त्याले, तू काही दिसला नाही एवढा. आम्ही बापा कस तरी आमचा जीव कसा वीस कसा विसून गेला एकदम.
शांती सुधारली नाही अजून आहे ना? सुधारली नाही शांती आहे ना, अजून बिघडली ती नाही. अरे देवा.
माय आई यायले तर बिचारे हे लय झाला व. आई त्यासाठी आणलेली दारूची बॉटल एक एक घोट घेतल्यापेक्षा शांताराम भाऊले देऊन दे सध्याची, त्याची दारू गिरू अंग पाय दुखणं सगळं बसून जाते व, आणि आराम करू दे त्याले आपल्या इथं नाही काय. मग त्याला पाच वाजता पाठवून देऊ घरी, नाहीतरी शांताबाईला काळजी नाही, नाहीतरी काळजी नाही. हा दोन वाजलेच आहे, पाच वाजता पाठवून देऊ. हो शांताराम भाऊ, दारू एक मात्र इलाज आहे, पिऊन घ्या, पिऊन घ्या, गटकन पिऊन घ्या. हो ना बापा, आम्हाला सकाळी झालं तर आम्ही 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 बायासारख्या बाया असून मागं पुढे पाय पाहत नाही प्याले, तुम्ही काय पाहता? सर्वजणी आपल्याच बहिणी आहे इथं, काही टेन्शन नका घेऊ. हा प्या तुम्ही प्या.
अरे बाबा बस बस, आता दारू नाही पियत मी, आता घरी जातो शांतीले काढतो मी. अहो आता दारू नाही पियत मी.
घेवा घेवा पाच आले, पाच लवकर, पाच पाच चांगली गट्ट गट्ट पाच चांगली. याच्या अंगात पहिलीच अर्धी आहे, अजूनही पुरी खाली नाही झाली याची टंकी, अजूनही होश मध्ये पुरा आला नाही. चांगली पाच आली, अजूनही माहित नाही पडणार कोण पाजली काय पाजली. पाच जबरदस्तीने पाच. चाल बस इथं शायन्या. आ शांतीने माझ्या संसारात टांग नसती टाकली तर तू आज चांगला असता, त्या घरी असता बायको सोबत. आ घेणं दाब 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 त्याच्या तोंडात चांगली दाब, चांगली दाब दाब चांगली शिशी ते असंच मेला पाहिजे गटकू गटकू. आ नाहीच म्हणे, नाहीच म्हणे. आ काजलच्या चालमधून फसणं म्हणजे शेरच्या शिकारातून निघून जाणं असते, म्हणून शेर कधीच आपला शिकार सोडत नाही, समजलं काय? Mission शांताबाई संसार उद्ध्वस्त सक्सेसफुली. ओय जास्त नको दाबू हो, फुटली न ते. हो हो इज्जा काटा काटानच मारतो ना याला, चांगलं चांगलं मारतो, त्याचा गळ्यात दाबतो चांगला कुत्र्याचा. झाला असेल तर सोडून देवा, जाऊ दे त्याला आता मराले, नाही चल याच्या मागे मागे ढकलून देवाले, चल लवकर दे सोडून जाते तो कुठेही. माय काकी कसं हो? हिचा नवरा कुठे गेला ना काय गेला तर बापा, कुठं कुठं पाहू बापा आपण आता. हाव ना माय, आपण तर हारलो आता, हारलो बाबा आपण, कुठं कुठं पाहू. एक काम करतं काय, साऱ्या जणी जाऊ ना पुरं गाव शोधू आपण. आपण पुरे वावरा पाहिले पण गाव नाही पाहिलं. हा हा तर विहिरी जवळून तो उडून गेला असन तर गावातच गेला असन, पुरे वावर पाहिला तर भेटला नाही, तो गावातच कुठंतरी असन. चल बरं कोणाच्या घरी दाबून गिबून ठेवला असन तर. माय हाव बिचारी त्या चित्री चित्रीची माय करनाकटी आहे, त्या काही सुद्धा नाही आहे. चल बरं त्याच्या घराकडून जाऊ, भेटन तर भेटन आपल्याला तो. हो हो तसंच कर, आपण गावातच पाहून तर गावातच आहे आता, कुठंच नाही आहे. ह्या पाणी गिनी पेल्या आता थोडा वेळ बसू दे आणि आपण जाऊ ना चांगलं बघू त्याले, त्याला कसं झालाय. हाय तो गावातच आहे. हा हे कर्नाटक बाईचं काम होय. हो ना माय सांगता नाही, ते काजल तशीच आहे. ते काजल माग शांताबाई म्हणजे माग काजल पळाली तर शांताबाई मदत गेली होती ना तिला बोलाले, मार काढलं गिणलं तिले, होऊ शकते त्याचा बदला गिदला काढू शकते, सांगता नाही येत ना माय आजकाल, आजकाल काही सांगता नाही येत, सिरीला पाहते ना तसंच करते. हो हो ते बरोबर आहे, हो ते बरोबर आहे. दोन चार बाया आपल्या गावात अशा आहे ज्या शांतीला जायते, हा चल त्याच्या घरात जाऊ जाऊ पाहू आपण. नाही घरात सापडलं तर गावात सापडतेस तर कोण ना कोणी सांगतेस आता आला गेला असन तर. अय चला व चला, लढू नका लढू नका. शांतीचा नवरा हाय व गावातच आहे, तो नवरा वडाच्या झाडाखाली झोपलाय, मी झोपून ठेवला त्याला. लवकर चला आता, लवकर चल, जरासाही वेळ नको करू, लवकर चल. माय खरंच का कायले सोडून आली, माय कायले सोडून आली, चल लवकर चल. <laughs> असं आहे मग मित्र मैत्रिणींनो ते. हा कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ? तुम्हाला जर आपला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघू आपण उद्याच्या भागामध्ये शांताराम मिळतो आणि कसा मिळतो, काय मिळतो ते बघूया आपण. आणि चित्रा आणि काजलचा काय अश्र होते ते आपण उद्याच्या भागामध्ये बघूया. आजच्यासाठी एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. बाय. नमस्कार मित्रांनो.